जिल्हाधिकारी कार्यालयात मॉक ड्रिलचा थरार पाहायला मिळाला. सायरन झाल्यानंतर सर्व कर्मचाऱ्यांनी सुखरूप ठिकाणी आसरा घेतला. युद्धस्थिती निर्माण झाल्यास काय करावं याचे धडे देण्यात आले. या जिल्हाधिकारी अनिल पाटील यांच्यासह सहाय्यक अधिकारी, कर्मचारी, पोलीस विभाग, NCC, ITI विद्यार्थी यांचा सहभाग होता. सहाय्यक उपनियंत्रक नगरी संरक्षण दल सुनील मदगे, सहाय्यक किरण गोसावी यांनी मार्गदर्शन केलं.
काही बंकर्समध्ये आतमध्ये झोपा खाली. पण नागरिक खेळत असतात, त्यांचं जनजीवन रुटीन खेळत असतात, कोणी बाजारामध्ये फिरतं हे ते करत असतात. त्याच्यानंतर अचानक शत्रूच्या हवाई हल्ल्याची सूचना मिळते. ती सायरनच्या द्वारे आपण बघितली की सायरन कमी जास्त आवाजामध्ये तो वाजला. वाजल्यानंतर नागरिकांनी कसा आश्रय घ्यायचा आहे. समजा आपल्याकडे जर बंकर्स वगैरे असतील तर बंकर्समध्ये आपण बसू शकतो, पण बंकर नसले तरी गटारीमध्ये कसा आश्रय घ्यायचा आहे, आपला जीव महत्त्वाचा आहे. आणि त्यानुसार हवाई हल्ला झालेला आहे, ज्यांनी आश्रय घेतला वाचवा वाचवा वाचवा. काही जणांचा आवाज येत आहे, ते आवाज टायमिंग फेजिंगनुसार ते नागरिक काय होणार, अफेक्टेड होणार त्याच्यामध्ये. आणि ते हॅलो, तुमचे कानाचे पडदे आहेत त्याचं संरक्षण होणार आहे. डोळे खाली असल्यामुळे ते दातामध्ये रुमाल पकडून झोपायचं आहे की जेणेकरून दातखिळी बसू नये. आणि छाती आपली जमिनीपासून वरती ठेवलेली आहे, जेणेकरून बॉम्ब जर जमिनीत फुटला तर त्याचे व्हायब्रेशन आपल्याला होऊ नये, म्हणून ही पोझिशन आपल्याला घ्यायची आहे. जर घरामध्ये असेल, बिल्डिंगमध्ये असेल, कार्यालयामध्ये असेल तर टेबल खाली आपल्याला बसायचं आहे. आणि वरच्या मजल्यावर असेल तर ग्राउंड फ्लोअरला आपल्याला यायचं आहे. की पहिला मारा कुठे होणार आहे, वरती होणार टॉपला. आणि म्हणून शक्यतो खाली या, काचेच्या तावदानाजवळ उभे राहू नका. याचं हे प्रशिक्षण नागरिकांकरता दिलं जातं, त्याचा हा डेमो आपल्याला. लाईट गेली का काय होतं, बॅटरी करता आपण मोबाईल चालू करणार, काय करणार है ना, ते करत नाही. त्याच्याने काय होणार, ते टाळायचं आपल्याला. हे आपलं काम आहे, कोण करत असेल त्याला आपल्याला रोखायचं आहे. तर हे सगळं या मॉकड्रिलमध्ये सांगितलं जातं. वेळ कमी असल्यामुळे आपल्याला ते सगळं देता येत.
नाही. शासनाचं ट्रेनिंग विनामूल्य सगळ्या नागरिकांकरता आहे. पण नागरिक संरक्षण दलाचा उद्देश आहे का की इतर सेवा येण्या अगोदर नागरिकांनी आपला जीव वाचवावा. सर्व्हिसेस येण्या अगोदर बराचसा टाइम जातो आणि हा टाइम जाऊ नये म्हणून आपल्याला त्यांचा जीव वाचवायचा आहे. तर आपल्याकडे मोफत ट्रेनिंग. आता हा दुसरा सायरन वाजला बघा, शत्रू हल्ला करणार नाहीये, शत्रू हल्ला करण्याची शक्यता नाहीये आणि म्हणून हा ग्रीन सिग्नल जो आहे दिला झालेला आहे.
15, 4:15. 4:15, 4:15.
दोघांमध्ये फरक काय आहे की एक जो आहे तो पहिला कमी जास्त आवाजात वाजला आणि हा दुसरा जो आहे तो एकाच टोनमध्ये वाजतोय.
ॲम्ब्युलन्स गेली. हा, तेव्हा सगळे गाडी लावल्यामुळे प्रॉब्लेम झाला ॲम्ब्युलन्स.
हे दोन्ही सायरन 2 मिनिटं वाजतात आणि 2 मिनिटं वाजल्यानंतर आता हा वाजल्यानंतर काय करायचं की नागरिकांनी जे जखमी झालेले आहेत त्यांना मदत करायची, आगी लागलेली असेल तर आगी विझवण्याचं काम सामान्य नागरिकांनीच करायचं आहे. ज्यांनी ट्रेनिंग घेतलेलं आहे, सिव्हिल डिफेन्सचं ट्रेनिंग घेतलेलं आहे, त्यांनी ते आगी विझवायचे आहेत. सर्वसामान्य नागरिक काय करतो, आग विझवतो, त्याचा उद्देश चांगला असतो पण पद्धत चुकीची असते. बिल्डिंगला आग लागली तर काय करणार, वरतून अशा उड्या मारतात. मग अशा वेळेस तर नागरिकांनी आपला जीव कसा वाचवायचा, आपल्याकडे असणारं साहित्य जसं दोरी असेल दोरीवरनं कसं खाली यायचं आहे, गाठींचे प्रकार त्या गाठीचा वापर करून आपल्याला कसं खाली यायचं आहे की याचं हे ट्रेनिंग दिलं जात असतं. आता आपण बघतो की या ठिकाणी आपल्याकडे असलेल्या साहित्यानिशी सर्वसामान्य नागरिक काय करतात, ब्लँकेटचा वापर करतात. एक मिनिट उघडा दाखवतो. हे असं ते ब्लँकेट उघडं करणार, त्याला झोळीच्या पद्धतीने घेऊन जाणार. पण सिव्हिल डिफेन्सच्या माध्यमातून आपण काय करणार, त्याचा इम्प्रोवाइज स्ट्रक्चर बनवणार, बनावटी एकच ब्लँकेट आहे पण त्याच्या 3 खड्या आपण करणार. 3 खड्या करा, त्याच्यामध्ये ओपन बाजू जी आहे ती वरती ठेवली जाते, जेणेकरून पकडताना ती सटकू नये. आता ही उचलण्याची सुद्धा पद्धत आहे. हेच पद्धत, ही पद्धत. हात त्याचे ठेवा, पायांना पकडा, एका साईडला मांडी लावून पकडून घ्या. व्हेरी गुड. आता हे ब्लँकेट करायचं, आपल्याला रोल करायचं आहे. सर्वसामान्य काय करणार, हे कोपऱ्याला पकडणार, झोळी होणार. परंतु सिव्हिल डिफेन्सचा स्वयंसेवक काय करणार, त्याला रोल करणार असं त्याच्या बॉडीपर्यंत, बॉडीपर्यंत रोल करायचा आहे, जेणेकरून त्याला सपोर्ट मिळेल. अभी आपके साथ सुरेंद्र सर एक हाथ उठाना है आपके साथ, वेरी गुड. और पैर की तरफ से यहाँ से लेके जाइए, यहाँ से आइए, इस जगह में लेके जाइए. हे होतात ब्लँकेट ड्रिल. इमर्जन्सी आपल्याकडे स्ट्रेचर नाही आहे, या स्ट्रेचरच्या मदतीने आपण ते करू शकतो. सर्वसामान्य नागरिक काय करणार, हे कसं तरी त्याला गुंडाळणार, पण आपल्याला काय करायचं, त्याच्यात 3 फोल्ड करायचे, सिंगल फोल्ड, डबल फोल्ड आणि अजून एक फोल्ड. समजा जबड्याला लागलेलं आहे तर सर्वसामान्य नागरिक काय करणार, हे नुसतं असं गुंडाळत बसणार आहे ना. पण हेच आपल्याला ट्रेनिंग मिळालं तर आपण काय करू शकतो की याचं एक सेंटर काढायचं आहे, याच्या खाली ठेवायचं आहे, वरती एक गाठ मारायची. जर कॅज्युअलिटी शुद्धीमध्ये असेल त्याला पकडायला सांगितलं, पकड हे बाजूला दोन्ही, तू पकड, तू दोन्ही हाताने पकड, लूज पकड. आता हे झाल्यानंतर काय करतं, इकडे सोडू नका, सोडू नकोस, घट्ट पकड. हे एक पुढच्या बाजूला, एक मागच्या बाजूला, आणि दोन्ही हाताने घट्ट करा, वरच्या बाजूला गाठ मारायची. हे या पद्धतीने आपण त्याला प्रथमोपचार करू शकतो, बँडेजिंग करू शकतो. आणि बँडेजिंग केल्यानंतर त्याला आपल्याला सेफ ठिकाणी घेऊन जायचं आहे. तर सर्वसामान्य नागरिक कारण कसंही त्याला घेऊन जाणार, तर योग्य पद्धत काय होत बाळा, व्हेरी गुड. तर तुम्ही काय करता, पकडा दोन्ही हाताचे हात पकडा, उजव्या हाताने दोघांनी, उजव्या हाताने उजव्या डाव्या हाताने पकडलं, उजव्या हाताने डाव्या हाताने, राईट टू लेफ्ट, तुम्ही राईट टू लेफ्ट, याला तर four hand seat, right to left, ते बँडेज. आता ही ग्रीप केल्यानंतर एक मिनिट, समोर त्या एकमेकाचे मनगट पकडायचे, पकडा तुम्ही. याला तर फोर हँड सीट दाखवा त्यांना. तर या सीटवरती त्याला बसवा, बस पुढे जाऊन हात खांद्यावर टाक. हे आहे फोर हँड सीट. या पद्धतीने आपण त्यांना आरामशीर घेऊन जाऊ शकतो. किती वजन असेल त्या झाडाच्या तिकडे न्या सावलीमध्ये. व्हेरी गुड, यांच्यासाठी जरा टाळ्या होऊ द्यात. नंतर एक दुसरी पार्टी येऊ द्या, एक दुसरी पार्टी राहिली होती. और सेंटर में आके करना है, इंसिडेंट क्लोज, दौड़ के जाइए, उसके साथ और एक जाइए बंदा, आप जाइए उसके पीछे, जो नोट डाउन करना है वो लिखना है. कभी भी जाना है कि दो के टीम में जाना है, अकेले नहीं जाना है. ऐसा उनको भी साथ में ले लो.
Incident close.
सब चारों दिशा में ऐसे करो, इंसिडेंट क्लोज बोलो, इंसिडेंट क्लोज. और साहब को रिपोर्ट करना है. दौड़ के आइए, एक एक आइए, एक आप खड़े रहिए.
Incident close साहब.
आपका आदेश सर,
आपका आदेश सर.
क्या करते क्या करना है, एनसीपी जवान है ना, पता है ना.
आइए प्लीज. अभी क्या है, सभी को बीच में खड़ा कीजिए, आपके टीम को जो है तो इधर बीच.
आपण घेतला आहे याचा उद्देश असा होता की जर ते एअर अटॅक झाला किंवा युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तर आपल्याला कसा बचाव करायचा आहे, बचाव करताना काय काय काळजी प्रिकॉशन घ्यायची आहे, संदर्भात थोडीशी माहिती आपल्याला सगळ्यांना व्हावी आणि आपण तयार राहावं, सजग राहावं म्हणून आपण हा आजचा मॉकड्रिल घेतलेला आहे. आपल्याला माहिती आहे की काल रात्री आपला पाकिस्तानच्या 9 ठिकाणी स्ट्राईक करून आपल्या इंडियन आर्मीने काम पूर्ण तमाम केलेलं आहे. त्याचा रिपरकशन्स किंवा त्याचा बदला म्हणून कदाचित आपल्याकडे पाकिस्तानकडून पण अटॅक होऊ शकतो. तर या अनुषंगाने आपली काय तयारी आहे, सामान्य नागरिक म्हणून आपण कसं त्याला फेस करायचं आहे, हा एक उद्देश आपल्या या मॉकड्रिल घेण्यामागे होता. आपल्या लोकांनी बरं बघितलं असं होतं की कसं म्हणजे ऑपरेशन करायचं आहे किंवा जखमी झाल्यावर किंवा काय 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 करायचं आहे, कसं आपल्याला स्वतःला हेड करायचं आहे, कुठून लपायला जागा कुठं असल्या पाहिजेत. त्यामुळे मोकळ्या जागेत सगळ्यांनी यावं अशी अपेक्षा नसते. यावेळेला आपण जिथे जिथे चांगली इमारत आहे, जी स्ट्रॉंग इमारत आहे, त्या इमारतीमध्ये आज जाऊन थांबावं. थांबताना पिलरच्या जवळ थांबावं, खिडकीजवळ थांबू नये, दरवाजा थांबू नये आणि आपण सेफ राहावं. मगाशी जर सिग्नल जसा आपला मिळाला आपल्याला की जो इंटरमिटंट सिग्नल होता पहिला, म्हणजे भोंगा, की ते स्ट्राईक झाला म्हणून तो भोंगा आपल्याला वाजवला होता. शेवटचा भोंगा वाजला तो स्ट्रेट सरळ वाजला भोंगा, एकसारखा एकसारखा, म्हणजे ते आपलं काम सगळं स्ट्राईक संपलेलं आहे, आपण आता बाहेर यायला हरकत नाही. बाहेर आल्यानंतर आपण काय काय करायची ॲक्टिव्हिटी हे पण आता आपल्याला सगळ्यांना दाखवलेलं आहे. मला अशी अपेक्षा आहे की या पद्धतीने जर आपल्याकडे काही अटॅक झाला किंवा याच्याबरोबरीने आता मी हा अटॅक सोडून द्या, पण नैसर्गिक आपत्तीला सुद्धा आपल्याला ह्याचा उपयोग होऊ शकतो. नॅचरल कॅलॅमिटीमध्ये पण पूर आला किंवा कुठं आग लागली तर आपण त्यातनं कसं वाचायचं आहे आणि आपल्याबरोबर बाकी साथींना कसं आपल्याला जगवायचं आहे, या गोष्टी समजाव्या म्हणून आपण हा मॉक ड्रिलचा कार्यक्रम घेतला होता. तो यशस्वी झाला असं मी जाहीर करतो. आणि संध्याकाळी रात्री 8 वाजता आपल्याला ब्लॅकआउट करणार आहोत आपण देवगड, वेंगुर्ला आणि मालवण या शहरामध्ये. ब्लॅकआउटचा उद्देश असा आहे की त्याच म्हणजे रात्रीच्या दिवशी आपण म्हणजे शत्रूला आपली मुवमेंट कुठे आहे कळू नये, सगळ्या लाईट बंद असाव्या किंवा या ठिकाणी एक वस्ती आहे किंवा या ठिकाणी गर्दी जमलेली आहे किंवा या ठिकाणी व्हेकल मुवमेंट आहे ते त्यांना कळू नये म्हणून आपण सगळ्यांनी ब्लॅकआउट करायचा आहे. आणि ब्लॅकआउटचा अर्थ तो पूर्ण अंधार करायचा अशी अपेक्षा आहे. पण काही वेळेला आपल्याला समजा अत्यंत काय गरजेचं काम करायचं असेल तर डीम लाईटमध्ये आपल्याला काम करता आलं पाहिजे. बॅटरी आपल्याला वापरायची नाही, बॅटरी वापरता खाली त्याचा तोंड पाहिजे, वरती लाईट वरती जाणार नाही अशी व्यवस्था करावी, जेणेकरून शत्रूला आपला मुवमेंट किंवा आपण आपली जागा त्यांना कळलं नाही पाहिजे.
व्हेकल्सने आपल्या लाईट्स बंद केल्या पाहिजेत, गाड्या त्या ठिकाणी थांबल्या पाहिजे एका ठिकाणी, किंवा त्या हळूहळू त्या मूव्ह केल्या, पण लाईट विदाऊट लाईट मूव्ह त्यांनी केल्या पाहिजेत काय मुवमेंट त्याच्या. त्यामुळे या सगळ्या गोष्टीची माहिती आपल्याला व्हावी. आपत्तीच्या काळामध्ये आपण कसं आपली वागणूक, बिहेवियर कसा असावा, वागणूक कसं असावी आणि आपण लोकांना कसं मदत करू शकू हेही बघायचं आहे. कारण आपण संपल्यानंतर जे कॅज्युअलिटीज आहेत किंवा जे जखमी झालेले लोक जे आहेत त्यांना आपल्याला जीवदान त्यांना द्यायचं असेल तर आपल्याला त्यांना मूव्हमेंट कशी मुवमेंट करायची आहे, त्यांना कुठे घेऊन जायचं आहे, हॉस्पिटल कुठे आहे, या सगळ्या माहिती आपल्याला असणं आवश्यक आहे. किंवा आता मगाशी बघितलं आपण फायर फायटिंगचा कसं त्याचा ऑपरेट करायचं आहे हे पण आपल्याला कळलं पाहिजे. म्हणजे एवढं मशीन आपल्याला असते पण आपण वापरू शकत नाही, कारण आपल्याला माहिती नसतं कसं वापरायचं ते. त्यामुळे ही जाणीव सगळ्यांना व्हावी म्हणून आपण हा ड्राईव्ह घेतला होता, आज तो पूर्ण झाला आहे. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.